नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की मधुभाऊ अल्बम घेऊन आलेले असतात. तेव्हा अश्विन आणि प्रताप दरवाजावर उभे असतात. तेव्हा मधुभाऊ त्यांना म्हणतात, या ना आत. तेव्हा अश्विन आणि प्रताप आत येतात. तेव्हा मधुभाऊ त्यांना म्हणतात की काम झालेलं आहे. तेव्हा अश्विन आणि प्रताप म्हणतात, आम्हाला माहीत होतं तुम्ही हे करू शकता. तेव्हा प्रताप म्हणतो की म्हणून तर हे काम तुम्हाला आम्ही दिलतं. तेव्हा मधुभाऊ हो म्हणतात आणि अल्बम अश्विनच्या हातात देतात. तेव्हा अल्बममधून एक फोटो खाली पडतो. तेव्हा मधुभाऊ आणि अश्विन आणि प्रताप त्या सगळ्यांचं लक्ष त्या फोटोकडे जातं. तेव्हा मधुभाऊ खाली वाकून तो फोटो घेणार असतात की तेवढ्यात अश्विन म्हणतो, थांबा मधुभाऊ मी घेतो. पण तरीसुद्धा मधुभाऊ तो फोटो उचलतात आणि अश्विनकडे देतात. पण त्यांना हे माहीत नसतं की तो फोटो तन्वीचा होता. तेव्हा अश्विन त्यांच्याकडून फोटो घेतो, तो फोटो अल्बममध्ये ठेवतो आणि प्रताप आणि अश्विन तिथून निघून जातात. त्याच्यानंतर ते दोघं बाहेर येऊन पोचतात. तेव्हा अश्विन म्हणतो की सायली वहिनी आणि अर्जुन दादाच्या अल्बममध्ये ह्यांचा फोटो कुठून आला, तन्वीचा फोटो कुठून आला? ते म्हणतात की गप बस आणि स्कॅन कर. तेव्हा तो तिथून हसून निघून जातो. इथं प्रतिमा आणि रविराज एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा रविराज सांगतो की उद्या सायली आणि अर्जुनचा वाढदिवस आहे. सायलीचं नाव ऐकून प्रतिमा खूप खुश होते. तेव्हा तेवढ्यात तिचा फोन वाजतो. तेव्हा ती जाते आणि तिचा फोन उचलते. तिथे कल्पनाचा फोन असतो. ती कल्पनाचा फोन उचलते आणि विचारपूस करते की तू कशी आहेस? कल्पना म्हणते मी ठीक आहे, भाऊजी आहे का? स्पीकरवर टाक. तेव्हा ती स्पीकरवर फोन टाकते आणि कल्पना म्हणते की तुम्हाला दोघांना उद्या वाढदिवसासाठी यायचं आहे. तेव्हा रविराज म्हणतो की आम्ही रात्री 12 वाजता नाही येऊ शकणार. तेव्हा प्रताप तिला खुणवतो की त्यांना म्हण उद्या यायला. तेव्हा कल्पना म्हणते की उद्या तुम्हाला नक्की यावं लागेल. तेव्हा रविराजांनी प्रतिमा होकार देतात आणि फोन ठेवतात. फोन ठेवल्यानंतर ते दोघं खूप खुश असतात. तेवढ्यात तिथं तन्वी येते आणि तन्वी म्हणते, काय झालं, अशी कोणती गोळी दिली आहे की त्याच्याने तू एवढी खुश आहेस आई? तेव्हा रविराज म्हणतो की गोळी डॉक्टरांनी नाही तर कल्पना वहिनींनी दिली आहे. उद्या अर्जुन आणि सायलीचा वाढदिवस आहे. तेव्हा ती खूप खुश होते.
आणि म्हणते की आपण उद्या जाऊया नक्की. आणि मनातल्या मनात विचार करते की उद्या नाही गेलं तर बर्थडे गिफ्ट कसं देणार आणि ते बर्थडे गिफ्ट म्हणजे तुमच्या दोघांचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर. तेव्हा तन्वी म्हणते की चल आई, तू उद्या काय घालणार आहेस? मी तुला दाखवते मी उद्या काय घालणार आहे. मी उद्या ग्रीन कलरचा ड्रेस घालणार आहे आणि प्रतिमाला तिथून घेऊन जाते. तेव्हा रविराज मनातल्या मनात विचार करतो की कल्पना वहिनींनी तर तन्वीचं नाव पण नाही घेतलं. इकडे सायली आणि अर्जुन दोघं बेडवर बसलेले असतात आणि 12 वाजताच ते दोघं एकमेकांना हॅपी बर्थडे म्हणून विश करतात. तेव्हा सायली पुन्हा एकदा म्हणते तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि अर्जुनही म्हणतो हॅपी बर्थडे तुम्हाला सुद्धा. तेव्हा सायलीला अचानक भूतकाळ आठवू लागतो. तिला खूप त्रास होत असतो. हे अर्जुनच्या लक्षात येतं की तिला त्रास होतोय. ती डोक्याला हात लावते. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो मिसेस सायली काय झालं म्हणून. तर सायली म्हणते काही नाही झाले. आणि तेवढ्यात खालून आवाज येतो. तर सायली विचारते की हा कसला आवाज आहे? तर अर्जुन म्हणतो हे आपल्या सरप्राईजसाठी चालू आहे, आपल्या बर्थडेच्या सरप्राईजसाठी. तर ती म्हणते की आपण खाली जाऊन बघायचं का? तर अर्जुन म्हणतो नाही, तुम्हाला तुमची तब्येत ठीक नाही आहे आणि हे नेहमीचंच असतं, ते नेहमीच असं करत असतं, पण मी असं दाखवतो की मला काहीच माहीत नाही यातलं. सायली हट्टाला लागली असते की मला खाली जाऊन बघायचं आहे, आपण नाही तर वरतूनच बघू. पण अर्जुन म्हणतो नाही, तुम्हाला बरं नाही आहे, तुम्ही इथेच बसायचं. पण सायली म्हणते की मला काही झालं नाही आहे, प्लीज आपण वरतून बघू ना. तेव्हा अर्जुन होकार देतो. ते दोघं बाहेर जातात आणि वरतून सगळं बघत असतात. तेव्हा खाली सगळ्या बर्थडेची तयारी चालू असते आणि मधुभाऊ विचारता की आता आपल्याला ओवाळावं पण लागेल ना. तेव्हा कल्पना म्हणते ओवाळायचं नाही आत्ता, ते सकाळी ओवाळायचं. तेव्हा मधुभाऊ म्हणतात ठीक आहे. आणि अर्जुन आणि सायली खाली बघतच असतात, त्यांचं लक्ष असतं सगळीकडे ते काय करताय म्हणून. तेवढ्यात पूर्णा आजी विचारते की अर्जुनला औक्षण बोलता येईल ना? तेव्हा चैतन्य म्हणतो की औक्षण करताना जर त्याला केसचा कॉल आला तर तो म्हणेल की केस नको, आधी औक्षण आवड. तेव्हा सगळेजण हसायला लागतात आणि अर्जुन खूप चिडतो त्याच्यावर आणि अस्मिता खूप जोरजोराने हसू लागते. तेवढ्यात चेटकिणीसारखा जो आवाज आहे त्याच्यामुळे ते दोघं खाली येतील. तेव्हा अस्मिता म्हणते की चेटकिणीचं सोडलं ना बाकी सगळं होईल आणि वरती बोट दाखवते. तेव्हा सगळेजण वरती बघतात तर तिथं अर्जुन आणि सायली उभे राहून सगळं बघत असतात. तेव्हा अर्जुन वरतून त्यांना हाय करतो. तेव्हा सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो की हे दोघं बाहेर कसे काय आले. तेव्हा ते दोघं खाली येतात आणि प्रताप विचारतो की तुम्ही दोघं एवढ्या लवकर बाहेर का आले? तेव्हा ते दोघं खाली येतात आणि कल्पना म्हणते की काही हरकत नाही, आम्ही तसंही तुम्हाला बोलवणारच होतो. तेव्हा चैतन्य आणि विमल केकला कॅन्डल्स लावतात आणि ते केक घेऊन येतात.
तेव्हा मधुभाऊ म्हणतात की मला हा क्षण बघायला भेटतोय, त्यात मला खूप आनंद होतोय. तेव्हा सगळेजण जागेवर जातात आणि हॅपी बर्थडे सॉन्ग गायला लागतात. दोघांचा केक खूप सुंदर दिसत असतो आणि ते दोघं खूप खुश असतात ते आणि सगळे हॅपी बर्थडे ते गातच असतात. तेव्हा ते दोघं केक कापणार तेवढ्यात सायलीला पुन्हा तिचा भूतकाळ आठवू लागतो आणि तिचा हात थरथर करायला लागतो. हे कुसुम आणि मधुभाऊंच्या लक्षात येतं की सायलीला पुन्हा त्रास होतो आहे म्हणून. आणि हे हात थरथर करल्यामुळे अर्जुनच्याही लक्षात येतो की तिला काही त्रास होत आहे. सायलीला पुन्हा भूतकाळ आठवू लागत असतो, त्यामुळे तिला पुन्हा गरगरल्यासारखं होत असतं. ती पुन्हा तिच्या डोक्याला हात लावते. तेव्हा सगळ्यांच्या लक्षात येतं की सायलीला त्रास होत आहे. तेव्हा सायली पडणारच, तेवढ्यात अर्जुन तिला पकडतो आणि विचारतो काय झालं म्हणून. आणि तेवढ्यात विमल जाऊन पाणी घेऊन येते आणि तिला पाणी देते. सायली म्हणते काय नाही झालं, आपण केक कापूया. पण परत तिला भूतकाळ आठवतो आणि ती पडते. तेव्हा कुसुमला खूप मोठा धक्का बसतो. अर्जुन तिला म्हणत असतो, सायली उठ ना, उठ ना, असं तो म्हणतच असतो. इथं प्रतिमाला अचानक जाग येते आणि ती तन्वी म्हणून ओरडते. तेव्हा प्रिया म्हणते, काय झालं आई, तू अचानक का उठलीस? तेव्हा प्रतिमाच्या आवाजामुळे रविराज पण तिथे येतो आणि रविराज म्हणतो की काय झालं तुला, का ओरडलीस तू? तेव्हा प्रतिमा म्हणते की तन्वीला काय ते झाले आहे. पण रविराज म्हणतो तिला कुठं काय झालं आहे, तिथे तुझ्या बाजूलाच झोपली होती, ते बघ बाजूला. तरी ती म्हणते नाही, तिला काहीतरी झालेलं आहे. तेव्हा अश्विन इथे सायलीला चेक करत असतो. अर्जुन अश्विनला विचारतो की अश्विन, सायलीला काय झालं आहे? तो म्हणतो काय नाही, स्ट्रेसमुळे तिला चक्कर आली असेल. तेव्हा इथं कल्पना म्हणते की मागच्या वेळेस पण तिला असंच काहीतरी त्रास झाला होता. तेव्हा मधुभाऊ म्हणतात की हे तिला लहानपणापासूनच होतो, हा तिला लहानपणापासून त्रास होतो, पण अजूनही कळलेलं नाही आहे की तिला हा त्रास का होतो. थोडा वेळ आराम केला की तिला बरं वाटतं. तेवढं तिथं सायलीला शुद्ध येत असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, सायली तू आता बरी आहेस ना? तेव्हा सायली हो म्हणते. आणि अर्जुन सायली उठत होती, पण अर्जुन तिला म्हणतो आता उठू नकोस, आराम कर. तेव्हा अश्विन म्हणतो ही डॉक्टरची ऑर्डर आहे की तू आता आराम करायचं, आज पण आणि उद्या पण, उद्या एकही काम करायचं नाही आहेस तू. तेव्हा सायली होकार देते. आता इथं चैतन्य म्हणतो की सायली वहिनी, उद्या तुझ्या वाढदिवसानिमित्त तुला सुट्टी. तेव्हा कल्पना विचारते, तू बरी आहेस ना, आता आम्ही निघतो म्हणून. तेव्हा सायली होकार देते आणि ते सगळे निघतात. तेव्हा अर्जुन तिला म्हणतो, आता आराम कर, आता बिलकुल स्ट्रेस घेऊ नको, आणि तिला ब्लँकेट देतो आणि ती झोपते. तिला लगेच झोप लागते. तेव्हा अर्जुनही झोपतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की सायली अर्जुनला आपल्या मनातलं सांगणार असते, म्हणून ती त्याला तिथं बोलवते आणि अर्जुनही तिथं पोचलेला असतो. ते दोघांनी ठरवलेलं असतं आता काहीही झालं तरी एकमेकांना सांगायचंच म्हणून. अर्जुननी अंगठी पण आणलेली असते आणि सायली चाफ्याच्या फुलाचा वास घेऊन खूप खुश होत असते. तेवढ्यात अर्जुन तिथं येऊन पोचतो आणि सायली उभी राहते आणि अर्जुन आयपासून सुरुवात करतो. तेव्हा सायली खूप खुश असते आणि ती ऐकतच असते आणि ती म्हणत असते की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे आणि अर्जुन म्हणतो मलाही तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे आणि तो सुरुवात आयपासून करतो. इकडे या गोष्टीचा फायदा घेऊन प्रिया आणि अस्मिता सगळं त्यांचं रूम उलटंपालटं करून त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर शोधत असतात, पण त्यांना काही हाती लागत नाही, म्हणून त्या दोघींची आता चिडचिड होत असते. मालिकेच्या अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.